युवांश क्लिनिक सांगोला यांच्यामार्फत कडलासमध्ये आरोग्य शिबिर संपन्न. सामान्यांना चांगले आरोग्य उपचार उपलब्ध व्हावे आणि आरोग्य व्यवस्था अधिक बळकट व्हावी यासाठी डॉक्टर यशोदीप गायकवाड व डॉक्टर पूजा गायकवाड यांनी हा उपक्रम राबवला. यामध्ये साखर तपासणी, आरोग्य तपासणी, मार्गदर्शन, उपचार या शिबिराचा मुख्य हेतू होता. यावेळेस कडलासमधील नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. आरोग्य शिबिराचे उद्घाटन कडलास गावचे सरपंच दिगंबर भजनावळे, उपसरपंच ताईबाई माने, सांगोला तालुका उच्च शिक्षण प्रसारण मंडळाचे अध्यक्ष माननीय बाबुरावजी गायकवाड, माजी उपसरपंच समाधान पवार, शिवाजी पॉलिटेक्निकल कॉलेज सांगोला विश्वस्त एम आर गायकवाड साहेब, ग्रामपंचायत सदस्य बंडू लवटे, इंजिनियर निलेश माने, हरिभाऊ गायकवाड, शिवाजीराव ठोकळे, रामभाऊ भजनावळे आदी मान्यवरांनी शिबिराचे उद्घाटन केले. त्यावेळेस कडलास ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.